आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. भारतीय दलित महासंघाच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती संपन्न. भारतीय दलित महासंघाच्या वतीने दिनांक बारा जानेवारी रोजी पन्हाळा येथे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ जयंती उत्साहाच्या वातावरणात संपन्न. यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना भारतीय दलित महासंघाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. या जयंती सोहळ्यासाठी भारतीय दलित महासंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विभागीय संपादक दत्ता सावंत, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, सातारा.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.